हाय फ्रेंड्स, तर माझ्या यूट्यूब चॅनेलवरती तुमचे स्वागत आहे. तर सकाळी उठून माझ्या पोरगीचा डबा बनवायचा होता, शाळेला जाणार होती ती. मग त्यासाठी बघा मी कोथिंबीर, मिरची वगैरे घेऊन, कोथिंबीर म्हणजे ग्रीन चपाती मी करणार होते, तर तिला काहीतरी चविष्ट द्यायला लागते. नुसतं चपाती पण खात नाही ती, भाज्या वगैरे काहीच खात नाही. मग मी प्रत्येक वेळेस असं काही ना काही तर करून मग देते. घरात जे असेल ते सगळं मी हे करून देते. तर बघा माझ्याकडे कोथिंबीर होती, त्यामुळे मी कोथिंबीर, मिरची वगैरे टाकून त्याची पेस्ट मिक्सरमध्ये बनवून मी मग बघा मी बनवत आहे. परत ना मग ओवा घातला मी, मग मीठ काय मी त्या पेस्टमध्ये टाकलीच होती. मग परत ना मळून वगैरे घेतलं आणि मग त्याची छानपैकी आपली चपाती घडी घालून वगैरे करणार होते. तर तिला ते असं काही तर चविष्टच द्यायला लागतं, कारण ती नुसतंच चपाती वगैरेच खाते, कारण ती भाज्या वगैरे काहीच खात नाही. मग तिला हे रोल वगैरे करून हे असं काहीतरी वेगळं करून मी तिला देतच असते. तर बघा अशा प्रकारे मी करत आहे. तर हे पीठ वगैरे मळून वगैरे घेतलं. बघा बघा मी पीठ वगैरे मळत आहे. बघा झालेलं आहे माझं पीठ मळून. तर मी चपाती आता लाटणार आहे. जसं आपण रेग्युलर चपाती लाटतो तशीच लाटायची आहे. तर मी पहिला तवा ठेवला गरम व्हायला. तर बघा मी तवा ठेवलेला आहे गॅसवरती. मग मी परत मग छोटासा गोळा घेऊन तो लाटाय घेतला. आपण चपातीला जसं घडी घालतो तेल वगैरे लावून, तसंच मी घडी घालणार आहे. तर मग तसंच घडी वगैरे घालून मग मी लाटायला घेतलं. तिच्यासाठी दोन बनवले, कारण तिला आंघोळही घालायची होती, त्यामुळे तिच्यासाठी दोनच चपात्या त्या बनवल्या. मग बघा कसं दिसतंय. तर बघा घडी घालत आहे मी. आपण रेग्युलर चपाती लाटतो तशीच चपाती लाटलेली आहे मी. तर ती चपाती वगैरे लाटून भाजून वगैरे घेऊन तिच्यापुरते दोन चपात्या लाटल्या, डबा वगैरे भरला, तिला आंघोळ वगैरे घालून तिला शाळेला वगैरे पाठवण्यासाठी तयार केला. तिचा राहिलेला होमवर्कही घेतला होता. तर बघा चपाती माझी झालेली आहे. तर तवाही तापलेला आहे, तेल वगैरे टाकून थोडं तेल टाकायचं आधी पहिल्यांदा. सगळेजण चपाती करताना पहिला तव्यावर तेल टाकतातच. तर बघा तेल टाकून घेऊन मग परत ना मी चपाती टाकली. चपाती टाकताना बघा एक तुकडा हे झाला होता. तर चपाती बघा अशा प्रकारे मी चपाती भाजत आहे व दोन्ही साईडला चपातीला तेल लावून घ्यायचं. जसं चपाती करतो तसंच आहे, बाकी काय नाही. मी ह्यात फक्त जी पेस्ट असते ती जी चवीसाठी असते ती ती मी केलेली आहे. त्यात मिरची घातलेली आहे, मिरची भाजून नाही, तशीच ओली मिरची घातलेली आहे. बघा अशा प्रकारे चपाती भाजलेली आहे माझी. तर बघा चपाती भाजलेली आहे, खूप छान लागते, तुम्ही पण करून बघा. मग मी पण कारल्याची भाजी वगैरे पण केली त्यासोबत खायला. मग काय, मग ती मुलगीला माझ्या शाळेला घालून मग मी म्हणलं देवाला आता देव वगैरे पूजायचं. मग गुरुवार होता, त्यावेळेस गुरुपौर्णिमा पण होती, त्यामुळे म्हटलं सर्व देवांना अभिषेक घालून घेऊया. तर बघा, अभिषेक घालत आहे मी. गुरुवारी काढलेला व्हिडिओ आहे, मी तो आत्ता ठेवलेला आहे. मला वेळच नसतो व्हिडिओ करण्यासाठी, माझं बाळ बारकं आहे त्यामुळे. तर बघा, मी व्हिडिओ आत्ता ठेवत आहे एडिट करून, त्यामुळे प्लीज समजून घ्या. तर बघा, मी सर्व देवांना अभिषेक घातलेला आहे. तर बघा, सर्वांना अभिषेक घालून परत ना लिंबूने ते गरम पाणी सोमनीतं म्हणजे गरम पाणी घेतलं, मग गरम पाण्यानं थोडं धुवून पाण्याने हे करून परत ना लिंबूने हे करून घेतलं, कारण सर्व देव अभिषेक घातलं की लिंबूने घासावंच लागतं. तर बघा, लिंबूनं वगैरे त्यांना हे करून परत गरम पाणी घेऊन गरम पाण्यानं धुवून वगैरे घेऊन कापडाने पुसून मग देवांना मी हळद कुंकू वगैरे लावून देवपूजा वगैरे मी अशा प्रकारे केली. बघा, मी गरम पाणी तांब्यामध्ये घेतलेलं आहे. तर सर्व देवांना मी स्वच्छ गरम पाण्याने धुतलेला आहे. तर बघा, मी आता कापडाने त्याला पुसणार आहे. माझं कायमचं देव पुसायचं जे कापड असतं ते मी पांढरं सुती कापड घेतलेलं आहे पुसायला. मी सर्व देव पुसून त्यांना हळद कुंकू वगैरे लावून पूजा केलेली आहे. अशा प्रकारे मी पूजा करते. तर बघा, स्वामींनाही घेतलेला आहे मी, स्वामींनाही पुसलेला आहे. स्वामींच्यासाठी मी ज्या मध्ये अक्कलकोटला गेले होते त्यावेळेस मूर्ती आणलेली आहे. माझा आधीचा फोटो आहे स्वामींचा, मी आता मूर्ती आणलेली आहे. तर बघा, मी त्यांना येताना ते हार गळ्यातलं आणि डोक्याला जो फेटा असतो तो वगैरे आणलेला होता. बाकी त्यांना आसन वगैरे आणायचं असतं हे म्हणजे मला असं थोडंफार माहीत नव्हतं, त्यामुळे मी परतच्या वेळेस नेक्स्ट टाईम नक्की आसन आणणार आहे. मी स्वामींना जे जे लागतं ते घेऊन येईन, जसं मला कळेल तसं. तर बघा, अशा प्रकारे माझं देवपूजा झालेली आहे. अगरबत्ती वगैरे ओवाळून माझी देवपूजा झालेली आहे. तर बघा, तुम्ही बघू शकता कसा वाटला माझं देवारा घर छोटासा तेवढाच. नक्की कमेंट्स करा. चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर बाय, उद्या भेटू. श्री स्वामी समर्थ. परतच्या ब्लॉगमध्ये भेटू. कारण मला वेळ मिळेल तसं मी फुलं आणली होती, माझ्या लक्षात नव्हतं, मग मी परत ना फुलं वगैरे घातली बघा. बाय. श्री स्वामी समर्थ.